सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला गळती सुरूच मिरज तालुका खजिनदार महेश पाटील यांचा शेकडो कार्यकर्त्यासह जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश तरुणांना रोजगार कोल्हापूर विमानतळ प्रश्न मार्गी लावणार दादा कदम सांगली जिल्ह्यामधील ग्रामीण व शहरी भागामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाने जोरदार पक्ष बांधणी सुरू केल्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षावर नाराज असलेले असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे जनस्वराज्य शक्ती पक्षात सामील होत आहेत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे लक्ष समोर ठेवून प्रदेशाध्यक्ष समितादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक पक्षातील आजी माजी पदाधिकारी माजी नगरसेवक तसेच आजी माजी ग्रामपंचायत सदस्य यांचा जोरदार पक्षप्रवेश सुरू आहे आज कोल्हापूर येथील काँग्रेस पक्षाचे मिरज तालुका खजिनदार महेश पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांच्यासह जनस्वराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला यावेळी तरुणांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी कोल्हापूर विमानतळ प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार ला असे आश्वासन समी कदम यांनी दिले कोल्हापूर गावातील सर्वसमावेशक असे नेतृत्व असलेलं महेश पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यासह जनस्वराज्य पक्षात प्रवेश केला